हॉटेलमध्ये असं जेवण नाही भेटणार, असं हॉटेल जेवण बनवलं. फार टेस्ट बघायची कशी.
फिश का उडते एवढी? अरे उडाल ना, पाण्यातनं काढलाय उडते याची. बराबर टाक ना. का करू राम मुझे.
डोळ्यांची भीती वाटते बाकी.
अहो तुला मी ना एक पूर्ण जॅकेट आणून देऊ का, फायर इकडे वापरले तसं मच्छी करायला नाही. परत असेल वाटण असेल, थोडंसं चिकन मसाला असेल, हळद असेल आणि धनिया पावडर, मीठ, बस झाली मच्छी. आणि चवून जरा वेळ पहिले आपण दाखवणार आहे ती म्हणजे वाटणची रेसिपी. तर वाटणसाठी एसकेने खोबरा काय गेलं एसके?
मस्त साफ केली हो.
पहिले आपण दाखवणार आहे ती म्हणजे वाटणची रेसिपी. तर वाटणसाठी एसकेने खोबरा काय गेलं एसके फ्राय करून घेतला ना.
फ्राय.
हां, आणि थोडंसं कांदा कापणार आहे आणि मग पुदिना ना, पुदिनाच ना, येस ना, ते वेगळं आहे का?
हां, ते वेगळं.
मग आता काय,
ग्रीन चिकनचं वेगळं वाटण आहे आणि कोळंबीसाठी वेगळं वाटण आहे.
मग आता कोणतं वाटण करते पहिले?
आता ग्रीन चिकन, सॉरी, आज एवढं वाटतंय म्हटलं वेगवेगळं.
चिकनचं, नॉर्मल चिकनचं वाटण का?
हां, नॉर्मल चिकनला पण ग्रीन चिकन करतो ना, आता कोळंबीचं.
हां, नॉर्मल चिकन ग्रीन. ठीक आहे, आता कोळंबीचं तुम्हाला वाटण दाखवतो. मी डबल का बोलतो माहिती का, इसके आवाज तुम्हाला जरा ऐकायला कमी येतो. बऱ्याच जणांना ना आवाजाचा इश्यू येतो, तर मोबाईलचा टीव्हीला ना मी बघितलं ना बरोबर येतो आवाज, काय समजतच नाही मला. माईक लावायचं काय तर सर माईक काढा लावा काढा लावा, त्याच्यामध्ये ना खूप म्हणजे माईक हारूनच जातो. <laughs> खरं बोलतो. आता ना बसला बसा टीव्ही बघत बिचारा.
स्वराचा आवाज पण आहे काय करतो? हां.
हे बघा, ए, टन टन.
काय बोलत होते मी?
काय
लसूण पण खूप सोलायचा आहे.
लसूण सोलायचं आहे? सोललेलं लसूण असेल ना घरात?
थोडं आहे सोलायला. नाही नाही
सोलून दे तुला लसूण, थोडं टाइमपास कर तिकडे.
नाही.
गॅस जरा कमी कर ना.
तुम्ही फक्त
वाव, गॅस हे असतं किचन करताना असं टपाटुप टपाटुप. कोणी कोणी जो किचनमध्ये तेलाचा चटका खाल्लाय नक्की सांगा आम्हाला. मी तर खाल्लाय, मी डायरेक्ट खाल्लाय. ए बाबा तुझा इकडनं, तुझा लांब जा, जा तिकडे, चल टीव्ही बघ, चल चल, तुला आवाज वाढवून देतो, चल ये.
परत आलं एक
जा जा. हो माईक आहे ना, हा फक्त एसकेच्याच मोबाईलला ना कनेक्ट होतोय, तर माझ्या मोबाईलला कनेक्टच नाही होते का म्हणजे काय झालं, माझ्या मोबाईलच खराब झाला आहे. मी अपडेट करायचं वाटच लागली मोबाईलची, खरं बोलतो अपडेट नाही करतो नवीनवाला 26. तर आता काय गेलं एसकेवाले, तो कांदा, हा कांदा आणि लसूण बघ एसकेने फ्राय करून घेतलेला आहे.
अपडेट केल्यापासून झालं का? कांदा लसूण आलं, हे जर वेगळं वाटण एक साईडला आणि हे ग्रीन वाटण यासाठी की कोथिंबीर जरा कमी पडणार आहे तरी पण ठीक आहे. पुदिना आहे आपल्याकडे, पुदिना यूज करू पूर्ण. मिरच्या
और
मिरच्या सब डालेंगे.
आणि कांदा आणि टमाटर किती मस्त कटिंग करून घेतलेला आहे. आणि ते आहे तो कढीपत्ता आणि कोथिंबीर.
भाजीला
हे एवढंसं पालक ह्याच्यावर टेस्ट येते. आणि ते चिकन धुतलेलं आहे. इथे आहे ती मच्छी. मच्छी कोणची आहे?
वाम.
वाम आहे. बाबांनी आणली, बाबांना बाबांच्या मनाने बाबांनी वाम आणली, त्यांना आज खायची होती.
ते एकदम शेवटला करू. वाम आवडते.
ठीक आहे बोललो. आणि ते प्रॉन्स तर मी सांगितलेली चिकन एसकेसाठी नाही सांगितलं आहे डॉक्टर त्यांनी, तर थोडंसं रस्सा खाईल मच्छीचा, मच्छी खाऊ शकते ती.
मच्छी खात नव्हते. कशाचंच काय नाही खाणार मी, फक्त रस्सा खाणार. आणि हा उरलेलं लसूण आपण इकडे पण टाकू, ह्याला पण लागणार आहे.
हां सेम हा दुसरा वाटण आहे. हा पुदिना, लसूण, कांदा एकदा सांगून दे ना.
हे पूर्ण हिरवं
म्हणजे
आता झाल्यावर मग सांगू शकते ना मी ते.
बाबूंनी थार आणली, थार. बाबू थार कुठे आपली थार? सरू खाला आम्ही ना बाबू जसं किचनमध्ये यायचंच नाही. चल चल चल, झोप आली आहे त्याला, झोप आल्या.
आता जो काहीच नाही करून देणार,
आता काहीच नाही करून देणार, म्हणून रेसिपी ब्लॉग होत नाही आमच्या जास्त, देतच नाही करून.
म्हणून आम्ही मम्मीकडे सोडतो याला.
आईला बोलू ना घ्यायला, आईला जरा थोडा वेळ घेऊ ना, संध्याकाळी घेऊ ना.
आणि सगळ्यांना वाटतं मम्मीकडे जातो.
मम्मीकडे जातो. आता एकटा असल्यानं आम्ही काहीच नाही करू शकत, म्हणून आम्ही मम्मीकडे ठेवतो. पण बरेच जणांना वाटतं का जसं मम्मीकडे, मम्मी काय आता कामं करायची असेल तर बाबूला थोडी दिवस ठेवतो. आणि ती क्रिकेटची मग आदत चांगली आहे, त्यांना पण जरासा टेन्शन होता, तर बाबू आल्यापासून जरासं त्यांना पण घर भरलेलं वाटतं.
झालं झालं, चल चल, त्याला काहीतरी पाहिजे.
तर आता बाबा चालले काही वोटिंग करायला. मार्केटमध्ये इलेक्शन आहे, तर बाजार समितीचं इलेक्शन चालू आहे ना, तिकडे वोटिंग करून बाप्पा माझा पण नाव तिकडे नाही आलं. आणि बाबू बघा, बाबू शौर्य इकडे बघ, शौर्य बघ काय
ए इकडे बघ, हे बघा इकडे.
3000 भेटणार आहे.
आज बाबांना पैसा पैसा आने वाला है. चलो बाबू
चला संडे बाहेर धुंडे.
संडे स्पेशल आता रेसिपी करणार आहे, ते पण बघायला भेटेल. बाबू झिक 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 झिक.
एक मम्मी तुझ्या हाताने बसून पी.
तो थोडा पाणी येतं प्यायला.
बाबू मम्माला जय जय केलं का?
तुझा कोण ओळखीचं नाही का तिथे कोण बाजारात? हा? थोडा नंबर.
आमचे शेठ कार्टून बघतात टीव्हीला आणि बघ कसे झोपले. हा आहे ना पोरगा, त्याला बघ एकदा कुकरचा ना ते रबर नीट ना बंद कर, नीट लावून देतो.
का हो, इथून पाणी काय येतं असं?
हे बघ घाबरली काय? पकड.
नका खोलू आता, पण तो भरलेला आहे कुकर.
मग जेव्हा सिट्टी वरती येईल तेव्हा कधी एकदम पाणी उडेल, घाबरू नको मग.
मी त्याच्या बाहेरच जाते ना, निवडत बसते.
बाहेरच जाते येऊन बोलते एवढं एवढं करण्यापेक्षा. झालं वाटणचं? आग लागली वाटतं. आग लागली इकडे ते लोखंडाला. खरंच आहेस की कसं काय? स्लो करू का?
तर आपण पहिले green chiken करायचं, त्यासाठी तेजपत्ता, लसूण,
कांदा, टमाटर टाक ना, डायरेक्ट पलटी कर ना.
2 कांदे टाकलेले. ठीक आहे.
हां
गॅसचा जरा प्रॉब्लेम होतो म्हणून जरा टाईम लागला. हे आता थोड्या वेळाने टाकायला सेट करूया.
टमाटर कधी टाकणार?
नंतर.
ग्रीन चिकनची रेसिपी आहे का?
हां.
ओके, ग्रीन चिकन सुका होणार ना?
हो, पण ह्याला पण वाटण, ग्रीन वाटण, सगळं वाटण यूज होणार. ते बघा, इथे केलेले हा मेनवाला वाटण जो आपण नेहमी करत असतो आणि हा पूर्ण ग्रीन.
हा ग्रीन.
ह्यामध्ये सगळं हिरवं हिरवं आहे, म्हणजे कढीपत्ता, कोथिंबीर, मिरची, आलं, लसूण आणि मेन म्हणजे पुदिना जास्त टाकला आहे.
पुदिना. ओके बेटा, गुड, नाईस नाईस. पण होईल ना ग्रीन?
आणि अशी जास्त झालं ना, कारण की ना
विदाऊट कलर ग्रीन होईल का?
हां, कलर आपण यूज करतच नाही ना तसे पण.
कस का नाही यूज करत?
चांगले नसतात बॉडीला.
तो मोबाईलच <laughs> बंद झाला, माईकवाला मोबाईल. ठीक आहे, चला, ह्याच्यात पण आवाज येतो चांगला, आपण घरी इथं काय टेन्शन नाही एवढा. आता कांदा कापून घेतला, परत टमाटर आणि ते काय का काढलं एवढा?
होय.
ते वेलची, हां.
कोणता?
ते काय पत्ता, तेज पत्ता.
हा दुसऱ्या भाजीसाठी काढून.
मग आता काय करायला घेते?
तुम्ही येत नव्हते ना म्हणून थांबलेली.
हो का, ठीक आहे.
आता हे बघ काय काय झालं.
आता ह्याचं चालू झालं यार, बाबू यार, करून देणार रे बाबू.
हे बघ, हळदी टाकली आपण.
आणि बोल.
कलर येते तुम्हाला. आणि ग्रीन वाटण होतं ना कलर.
ग्रीन चिकन, ग्रीन वॉटर आता टाकलं याच्यात. आता बाबूला सांभाळायला गेले तर आपण सांभाळून घेऊया. तर आता याला मिक्स करूया आणि हे ना पकडलं म्हणजे डायरेक्ट गरम झालं. हा गॅसले फास्ट आहे एकदम. मीठ बीठ टाकलं का? ते नंतर टाकायला असतं ना?
नंतर टाक. ह्यात ना थोडंसं आपण वाटण टाकणार आहे मी.
पडेल असं पडेल हाताने. हा पण वाटण टाकला, मिक्स केला. हे एवढं कसं गरम होतं, कसं काय?
पाणी पडलं ते.
चल.
हे पाणी टाकून ठेवा थोडं.
किचनच्या मध्ये ना जरा भांड्यांचा आवाज येतोच, कारण का किती आपण स्लो काम केलं तरी मला नोटीस केलंय.
हां का? आणि आता आपण टाकूया आता चिकन मसाला.
चिकन मसाला कोणता यूज करू शकतो, असं काय नाही ब्रँडचा. अरे उसको भैया फाड़ो रे भैया, चाकू से फाड़ो. हम
मी सगळ्याचा अंदाजे टाकत असते, म्हणजे असं नाही 2 चम्मच 3 चम्मच असं.
अंदाज परफेक्ट असतो एसकेचा.
हा, मला असं नाही समजलं 2 चम्मच 3 चम्मच.
कुक आहे कुक. लग्नाच्या अगोदर करायची ती थोडं थोडं, म्हणून सगळे तिच्या मम्मीने तिला शिकवून ठेवलेला ना बाबू. सरळ करायचं ना लग्नाच्या अगोदर तू ते तुझ्या मम्मीला ना, तिच्या मम्मीला तिच्या हातची बेसन भाकर.
यायचं सगळं पण कंटाळा. बेसन भाकर, पाणीपुरी. थोडंसं काळं वाटण टाकणार आहे मी यात.
ग्रीनचं ब्लॅक होईल ना बेटा.
नाही.
ऐसा नहीं करो रे.
नहीं होगा रे बेटा वो.
हम बोले ग्रीन चिकन, हम बोले ग्रीन चिकन ना आप करेंगे भाई काला चिकन.
वो दिखने में ब्लैक रहता है पर उसका थोडासा आपला मसाला.
हा आमचा स्पेशल मसाला, आगरी मसाला ना. या टायमाला आमचा मसाला संपलेला, तर किती 6 किलो ना ताईने दिला आमच्या मोठ्या ताईने 6 किलो आणलेला.
हां, टाईम नाही.
तेव्हा त्या डब्यामध्ये की थोडंसं आहे, बाकी ते वरती भरून ठेवलं आहे.
संपलं, ठीक. आता टाकूया मीठ.
मीठचा अंदाज बघा का, मला मीठ टाकताना धडकणच होते. अरे बाबा बस रे बस, जास्त होईल. कसं काय तुला समजतं मीठचा अंदाज? मला ना समजतच नाही, मी तर अंदाज करतो.
वासाने पण समजतं, वास येतो ना
हा आता टाकल्या टाकल्या थोडे मिठाचा वास येतो एसके.
भाजी जेव्हा शिजते ना तेव्हा.
मग शिजून काय फायदा, जास्त टाकल्यावर वासच नाही आला तर मग काय करणार, काय काढू पण नाही शकत.
जास्त पडतच नाही एवढं, जास्त कधी पडलंय का?
त्यापेक्षा कमी नाही सांगतो मी, त्यापेक्षा आपण कमी टाकून घ्यायचा आणि नंतर मग वाटलं कमी तर टाकून घ्यायचा, जास्त नको. जास्त असलं ना काय करेल, नीट नीट करा, पाणी टाकायला लागेल.
हा ना.
झाला green chiken.
हो.
Thank you.
वरतून टाकायला कोथिंबीरच नाही राहिली.
अरे ते नंतर टाकू, काय नाही एवढं, तुझा हात येतो मध्ये मध्ये. आणि ना किती सोपी रेसिपी होती चिकनची, ग्रीन चिकनची.
चमचा ना गरम झाला.
सोपी वाटते व्हिडिओ काढताना मला बघतात ना 20-30 मिनिट म्हणजे 10-12 मिनिटाचा ब्लॉग वाटतो, पण जे थांबून थांबून आम्ही करतो ना तर आम्हाला माहिती आहे, मस्त वाटतं आम्हाला, मजा येते. मला रेसिपी ब्लॉग काढायला खरंच जी मजा येते ना, आणि ह्याच्यामुळे मी पण शिकलो बरंच रेसिपी. माझ्या डाईटच्या पण रेसिपी तुम्हाला मी करून दाखवेन.
मस्त बनवतात.
एसके ना तिच्या हातापेक्षा माझ्या हाताचा टेस्टी खायला खुश होते.
तर असते काय, कारण कोणाला पण असं वाटतं कधी कधी नाही का.
हां दुसऱ्याच्या हाताचा. आता नेक्स्ट रेसिपी असेल ना गाईस तर मी करून दाखवेल तुम्हाला तुमचा भाऊ डाईटची आहे का.
आता आपण ना खरं सिरियसली आता आपण लगेच इकडे ठेवून देऊ साईडला.
हां येस. आणि बरेच कमी आलं तर एसकेनी ना वेट कमी कसा केला, मी तर बोलतो आहे तेवढीच आहे, काय कमी नाही केले. ते व्हिडिओमध्ये झूम केला तर गाडी वाटते.
त्या दिवशी उचललं तेव्हा तर बोलले का जाडी झाली.
हा वजन वाढलं थोडंसं खरंच, कारण आता अरे
आता एवढीसा उचललं जेजूरला नको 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 जाडी झाली.
आली आली शेट आली. अरे बाबा किती चॉकलेट खाणार आहे, कुठून कुठून चॉकलेट आणतोय तू?
नाही
तर ते सेम प्रोसेस केली, तेल गरम केला आणि त्यात वाटण टाकला आणि टमाटर कांदा तेच टाकलेला सेम झाला.
कांदा.
म्हणजे फक्त यात आपण तो ग्रीन वाटणच्या जागी नॉर्मल वाटण टाकलेला आहे. ओके, मसाले साले टाकले सर्व सेम
हा नाही मसाला
मसाले, हळद, मीठ आणि तेच होईल. आणि बाकी काय आपला प्रॉन्स आहे, हे प्रॉन्सचा रसा म्हणजे हा मेन जास्त रसा, त्याला जरा जास्त पाणी टाकायला लागेल ना.
हा रस्सा. आणि आता हे करायचं ना मच्छी अजून बापरे.
आणि भात इसकी तो भात लावायचा वल्लावाला आपण आणलेला तोच लावला अरे यार तो लावायचा ना.
लावलं तर भात नाही, दुसरा लावला.
हळद टाकले, मसाला टाकले,
टाकते ना कधी.
लावला ना भाई, फटाफट करो ना बेटा काम, मुझे भूख लगी है देखते देखते ना, मुझे ऐसा अभी चैन नहीं गिर रहा है, ऐसा लगता है कब खाएंगे और कब सो जाएंगे. आज संडे है, आईला मला जिमला सुट्टी आहे, कुठे जायचं आज?
मग
संडे बायको बायको पोरांसाठी असतो. चला 5 वाजता गार्डन मध्ये जाऊया.
माझ्यासाठी नका, बाबूला नेवाच रेनकोट घालून नेवाच.
बाबूला ना चला.
पाऊस पडला तर खेळ खेळ तू आज काय.
ओके,
ह्याच्यात पण टाकून घेते सगळ्या.
मच्छीचं पण सेम आहे आपलं.
हे पाणी काढून टाकलं सगळं.
मच्छीमध्ये पण वाटण टाकलं थोडंसं. आणि याचा मी सांगतो मसाला रेसिपी. याचा असेल आपला जो आगरी मसाला आहे, परत असेल वाटण असेल, थोडंसं चिकन मसाला असेल, हळद असेल आणि धनिया पावडर, मीठ, बस झाली मच्छी.
लिंबू नाही ना.
आणि चवून जरा वेळ ठेवायची आणि एक अंडा फोडून टाकायचा याच्यामध्ये, कारण का चिपकेल मस्त मसाले.
हे टाकतो ना थोडासा. हा मसाला थोडासा.
रवा फ्राय पण करू शकतो. ही मच्छीची किती सोपी रेसिपी ना.
आला पावडर आहे.
तर ही होती आमची आजची रेसिपी. जर नसेल समजली तर सांगा आम्हाला, तर नेक्स्ट टाइम ना आम्ही तुम्हाला ना ब्लॉग करू ना, त्यात नीट सांगा.
आला पावडर आहे. हे चाट मसाला.
चाट मसाला आणि नॉनव्हेजच्याच रेसिपी जास्त होतात ना, तर ह्याच्यापुढे व्हेजच्या पण रेसिपीज जाईल. तर व्हेजवाले तुम्ही नाराज नका हो, तुमच्यासाठी पण आम्ही आहे.
एकदा पण शिफ्ट झालं ना की नाही का ते सँडविच, मग स्वराजचे पण वेगवेगळे आम्ही पदार्थ केले.
बाबा इथं शिफ्ट झालं ना किचन बताने का नाही ए बात, डायरेक्ट झाल्यावर ना करून दाखवायचं, असं सांगायचं नाही. चला हे बघा प्रॉन्स टाकली त्याने अख्खी.
2 दिवस खातील तुम्ही.
2 दिवस आमच्या घरात हा होय.
नॉनव्हेज तुम्ही डबल खाऊ शकता, व्हेज नाही खाणार आहे.
बघू चला आता.
एक डोकं काढलं नाही बघा तुम्ही, आणि डोकं टाकलंय.
नाही डोकंच येतो, सॉरी. म्हणजे हे एक डोकं तिकडे आलं ना तर त्याचं जे खायची बाग ना तिथं थैलीत असेल, 100% गॅरंटी आहे.
मेरा हसबंड कैसा कैसा का.
आणि आम्ही चिकन रेडी आणि इथं आहे प्रॉन्स पण रेडी होणार घरच्यावाली. म्हणजे भात आहे आणि इथं आहे फिश आणि इथं आहे एसके.
बाबा वोटिंग करून येतील ना.
बाबा वोटिंग करायला गेला, आमच्या मार्केटची वोटिंग आहे ना. माझा पण आहे लायसन, पण ना नावच ना आला असा आला.
3,000 भेटले असते.
3,000 5,000 भेटले असते आज, काम झालं असतं. आज संडे स्पेशल पैसे आले ना या वोटिंगमध्ये, जे वाटत असेल ना बिंदास घेऊन टाकायचे. असे पण 5-6 वर्ष कोण येत ना आपल्याला बघायला, बिंदास घ्यायचे.
हाताचे असतात.
4-5 जणांकडनं घ्यायचे मी तर बोलतो, कारण का इलेक्शनच्या टायमाला दिसतात बरेच ना, काही काम करणारे पण असतात. तर नीट विचार करून जर तुमच्या ह्याच्यात काही कामं विमं नसेल होत ना तर बिंदास पैसे घेऊन टाकायचे. काय विचार नाही करायचा मागचा पुढचा या जमान्यात. काय काय बरोबर आहे ना.
हा.
आणि तेच पैसे आपल्याकडनं ते वर्षभर काढणार टॅक्स भरून. किंवा मीठ पण टाकून दिला, दोघांमध्ये मीठ टाकलं परफेक्ट. रस सर्व टाकलेलं आहे, यात मीठ बाकीचं मच्छर डन. सब झालं. मी किचनमध्ये नाही थांबू शकत, कारण का लय गरम होतो. कसं म्हणजे ना एक पोरगी, तू नाही म्हणजे सर्व पोरी कशा का म्हणजे ना किचनमध्ये कामं करतात त्यांना सलोड असतो एवढ्या गरमीमध्ये.
आता मी पण लसूण अजून सोलते करते.
आणि ॲडजस्ट फॅन लावला ना तरी आवाज येतो म्हणून लावत नाही. आता ॲडजस्ट फॅन लावूया.
मला ऍडजस्ट पण आवडतच नाही. डोकं उकडत.
हां, ॲडजस्ट फॅन आणि ना मला तो आमचा दुसरा फॅन आहे ना तो पण आवडत का माहिती का मित्रांनो, त्याचा आवाज एवढा असा असं मी हेलिकॉप्टरमध्ये हे शोरू चले. खरं सांगतो इकडनं कोळंबीचा वास, इकडनं चिकनचा, काय करू समजत नाही.
बाबा आले.
काय बाबा काय एवढा केला वोटिंग?
हा
शपथ ग्रीन चिकनला कलर आलाय एक नंबर. हा बघा, असा ना हॉटेल सारखाच लागतोय, सॉरी लागतो ना, सॉरी हॉटेल सारखाच दिसतोय. काय दिसतोय? हाय हाय, गुड बेटा, गुड, नाईस नाईस. आणि हे आहे आपली फिश का उडते एवढी?
बाबा.
अरे उडाल ना, पाण्यातनं काढलाय उडते याची. बराबर टाक ना. का करू राम मुझे.
डोळ्यांची भीती असते बाकी.
बाबा तुला मी ना एक पूर्ण जॅकेट आणून देऊ का ते फायर विकेट वाले वापरले तसं मच्छी करायला? हा आग लागलं ना ते, हा तसा.
PPF.
तुम्हाला होतं ना.
माझ्या इथे ताट वाढलेलं आहे एसकेनी, तर माहिती तुम्हाला तर सांगायची गरज नाही, तेच पूर्ण ताट रेडी आहे. चिकन फिश थाली आणि लाईटच गेली नेमकी.
लाईट गेली आहे मोबाईल.
आणि बाबांना जेवण वाटत, बाबांना टेस्ट विचारूया. तर बाबांचं बघू आता काय बोलतात बाबा.
हे तुम्ही जेवा, मी दुसरं घेते माझ्यासाठी, कारण मला एवढं नको आहे. ठीक आहे, तुम्ही
ही मला एवढं पण नको आहे. काल बाबा
मस्त झाले जेवण,
मस्त आहे का?
एक नंबर.
नाही नाही खेळत नाही
फिश खाऊन मग फिश लाईट लाव इकडची वरची पहिला कुठं
लाईट लाव.
तिकडे सगळं जाऊन खेळणे. तेवढी गाड्या सोडल्या गाड्या इथे बस तू, बॅट बीट नाही तुला, उद्या आणतो नवीन बॅट.
हा झालं नाही आणून नंतर देऊ ना. या मग जेवायला पटकन लाईट लावली वरची.
चांगले का
करा मग तिकडे नुसतं खेळण्यानंतर त्यांच्या इकडे. हा वरची हा लाव, ही पण लाव. आता मस्त दिसते. बाबा फिश खायला ये. शोध, तुला फिश खायची आहे?
नवीन टाईपचं बनवलं काय?
हा green chiken केला हॉटेलवाला.
green chiken बनवलेलं आहे, फार छान आहे. तुम्ही बनवून बघा, फार टेस्ट बघा याची कशी. लॉलीपॉप अलग कलरचा, लॉलीपॉपचा
ते पप नाही केले ना तिथले
लॉलीपॉप हिरव्या कलरची करूया या टायमाला, अलग ग्रीन लॉलीपॉप.
बनवू नका मस्त.
ग्रीन पीस बाबांना दिले.
ए नंगू वरती नंगा बसलाय. ये जेवायचं नाही तुला?
मला लय कमी सांगितलंय खायला, मच्छी सांगितली, चिकन नाही जास्त सांगितलं. कोळंबी नाही.
आता फेकतो ना नुसतं, राग येतो ना बाबू तुझा.
असं जेवण आहे
काढले बाबा.
हॉटेलमध्ये, असं जेवण नाही भेटणार. असं हॉटेल जेवण बनवलं,
चले
हॉटेलमधले
हॉटेलवाले फेल होईल,
बस खाली बस, चल जाऊ चल.
हॉटेलवाले ना काय करता माहिती का, वाटण नाही कमी वापरतात,
हॉटेलवाले फेल होईल आज. हा
आणि आपण घरी गेलेलं कसं फ्रेश असतो ना.
वाटण कमी आहे.
हा, कोळंबी भारी आहे
पावसाळ्यामध्ये बाहेरचं खायचंच नाही.
कोळंबी भारी आहे ना?
एकदम टेस्ट एकदम.
हा ताजी होती कोळंबी आज, मच्छी ताजी आणली बाबा, मस्त आली.
त्याचा रसा बघूनच त्याचा
कुठून आणली मच्छी? मार्केट
लालबाग, लाल चौकी.
लाल चौकी, लाल लाल चौकीला आणली मच्छी, मस्त होती.
लाल
ए तो गेला जाऊन दे. आता green chiken मग टेस्ट केलेलं, आता खाऊन बघू.
बनवायची पद्धत भारी आहे.
मस्त आला green chiken. मी एस केलं green chiken करूया आज, लय दिवसातून चालू होतं green chiken. Green chiken पहाडी चिकन बघा त्याला.
पहाडी चिकन हॉटेलमध्ये नाव यायला.
आणि हे आहे कोळंबीचा रस्सा. हे भारी झालं सर्व. हा कोळंबीला भारी झाली रसा, खोबऱ्या टाईप असा टेस्ट
कोळंबी लय भारी आहे.
हा ना, नाही नंतर खायला भीती वाटते गरम,
झाली. खा तू रसा.
त्याला भारी आहे,
अरे खा, काय नाही होतो लाईफमध्ये आजार, खायत राहायचा.
नंतर भातामध्ये खाईल.
अलगच मजा आहे.
भारी झाला रसा खरंच.
संडे टू संडे करायचं काहीतरी वेगळं स्पेशल आहे ना बाबा.
त्याला 2-3 संडे तर आले.
हे करू ना तिकडे.
श्रावण तुमचा महिना चालू होणार आहे, कसं वाटतंय तुम्हाला?
श्रावण महिना.
मग आषाढी संपली तर श्रावण महिना पाळायचा आणि तुम्हाला बाबा पाळतात, तुम्ही पण पाळायचं.
ते तेव्हा तेव्हा विचार करू.
मागच्याच पाळले आठवतं का बाबू व्हायच्या आधी?